अंबरनाथच्या जावसई परिसरात अनियमित वीज पुरवठा सुरू असून या विरोधात शिवसेनेच्या महावितरण अधिकाऱ्यांना घेराव घातला यावेळी दहा दिवसात वीज पुरवठा सुरळीत न झाल्यास धडक मोर्चा आणि उपोषणाचा इशारा महावितरणला देण्यात आला आहे अंबरनाथच्या जावसई परिसरातील जावसई डिफेन्स कॉलनी लक्ष्मीनगर महिंद्रनगर फुले नगर या भागात मागील अनेक दिवसांपासून अनियमित वीज पुरवठा सुरू आहे दररोज दिवसातून तीन ते ती चार वेळा या भागात वीज पुरवठा खंडित होतो त्यामुळे या भागातील रहिवासी त्रस्त झाले असून त्यामुळेच शिवसेनेच्या महिला पदाधिकारी जयश्री गुप्ता यांच्या नेतृत्वाखाली या भागातील महिलांनी महावितरणच्या कार्यालयावर धडक देत महावितरणच्या अधिकाऱ्यांना याचा जाब विचारला मात्र महावितरणच्या अधिकाऱ्यांकडे याबाबत कोणतेही ठोस उत्तर नसल्यानं त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिल्याचा आरोप जयश्री गुप्ता यांनी केला आहे त्यानंतर शिवसेनेच्या या महिला कार्यकर्त्यांनी महावितरणला दहा दिवसांची मुदत दिली असून दहा दिवसात जर वीज पुरवठा सुरळीत झाला नाही तर महावितरणच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढू आणि कार्यालयाबाहेरच उपोषणाला बसू असा इशारा जयश्री गुप्ता यांनी महावितरण अधिकाऱ्यांना दिलाय आहे वारंवार आम्ही त्यांना कंप्लेंट करतो वीज पुरवठ्यासाठी अजून त्यांनी म्हटलंय की आमच्याकडं मॅनपॉवर नाही आहे तर आज आम्ही निवेदनपत्र घेऊन आलो आहे इथं त्यांचं व तेच उडा उत्तर दिलं आहे आम्ही त्यांना दहा दिवसाचा मुद्दा दिला आहे ते दहा दिवसाचा मुद्दा देतात त्या लोकांनी आमचं सगळं प्रॉब्लेम सॉल्व नाही केलं तर आम्ही बेधडक मोर्चा काढणार आहोत आमर उपोषणसाठी इथंच बसणार आहोत जावसे डिफेन्स कॉलनी लक्ष्मीनगर महेंद्रनगर फुले नगर ट्रान्सफॉर्मर बसवलं ते चालू आहे का नाही त्यांना हेच माहिती नाही आहे त्यांच्याकडे कर्मचारी किती ते काय उत्तर उडा उत्तरच चालू आहे सर बिल तर पूर्ण येतो आम्हाला की दहा चोवीस तासात तीन तास जर लाईट गेली चार तास लाईट गेली पण ते डिडक्ट करून येत नाही बिल बरोबर आम्हाला येतो ते पण वाढून येतो प्लस पॉईंट त्याचा अजून एक आहे दरवर्षी मे महिना मार्च महिन्यामध्ये ते लोक आम्हाला म्हणतात साडे हजार रुपये डिपॉझिट जमा करत ते कसलं डिपॉझिट ते अजून कलून आला नाही आम्हाला हरवले आहेत एम ए वासू सोमवार दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी राहत्या घरी अंबरनाथ ईस्ट येथून हरवले आहेत कुणाला आढळल्यास खालील क्रमांकांवर संपर्क साधावा मलेश चलवादी नाईन थ्री टू सिक्स झिरो एट झिरो सिक्स एट सिक्स सुरेखा चलवादी एट वन सिक्स नाईन एट सेवन एट टू सेवन झिरो राकेश आषारी नाईन डबल सेवन डबल थ्री वन टू डबल फाईव्ह एट आनंद भीमनळे एट वन सिक्स डबल नाईन सिक्स थ्री नाईन वन थ्री संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही त्यामुळं कधीही हार मानू नका बातमी म्हणजेच एकमत न्यूज